नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ही निरंजना भोवतीची रांगोळी, मोत्यांची रांगोळी कशी बनवायची ते शिकवणार आहे. ही अतिशय सोपी आणि सुंदर अशी रांगोळी आहे. चला तर मग यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर ही रांगोळी बनण्या बनवण्यासाठी मी हे सहा नंबरचे क्रीम कलरचे मोती, हे लंबोळके मोती आहेत आणि हे लाल रंगाचे पण सहा नंबरचे मोती आहेत आणि हे गोल्डन चार नंबरचे मोती आहे. असे मी हे महिरप बनवण्यासाठी वापरणार आहे. चला तर मग ही महिरप बनवायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी पहिल्यांदा आपल्याला चार मोती घ्यायचे. त्यातला एक क्रीम कलरचा घेतला, एक लाल रंगाचा घेतला आहे आणि हा परत एक क्रीम कलरचा घ्यायचा आहे आणि हा गोल्डन चार नंबरचा. असे हे चार मोती आपण घेणार आहोत सुईमध्ये. आता हा जो पहिला क्रीम कलरचा मोती आहे त्याच्यातून आपण अशी सुई बाहेर घेतली काढून विरुद्ध दिशेने. तर हा असा आपला एक छोटासा चौकोन तयार झालेला आहे. आता इकडे हा तंगूस ह्या मोत्यामध्ये आहे आणि ह्या लाल रंगाच्या मोत्याच्या साईडने आहे. तर आपण मग पहिल्यांदा आता इथे हा एक लाल मोती घेणार आहोत, मग हा क्रीम आणि मग हा चार नंबरचा गोल्डन मोती, असे तीन मोती आपण सुईमध्ये घेणार आहोत. आणि ह्याच क्रीम कलरच्या मोत्यातून विरुद्ध दिशेने अशी आपण ही सुई काढून घेणार आहोत. परत ह्या लाल मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मधल्या क्रीम कलरच्या मोत्यातून अशी आपण सुई काढून घेतली. हे असं दिसतंय आता. आता हा जो छोटा गोल्डन आहे त्या साईडने आपला हा तंगूस आलेला आहे, त्यामुळे आता इथे आपण पहिल्यांदा एक हा गोल्डन मोती घेणार आहे, मग क्रीम आणि मग लाल, असे तीन मोती घ्यायचे.
परत सेम ह्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची. ह्या गोल्डन मोत्यातून वरच्या दिशेने आपण सुई काढून घेणार आहेत आणि ह्यामधल्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता इथे लाल रंगाच्या साईडने आलेला आहे तंगूस, त्यामुळे पहिल्यांदा आता हा आपण एक लाल रंगाचा मोती घ्यायचा, मग हा क्रीम आणि मग हा चार नंबरचा. परत त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या मधल्या मोत्यातून. आता हा तंगूस या गोल्डन मोत्याच्या साईडला आलाय, त्यामुळे आपण पहिल्यांदा हा छोटा गोल्डन मोती घालून घेणार, मग क्रीम आणि मग हा लाल, असे हे तीन मोती आपण सुईमध्ये घेतले. आता या मधल्या क्रीम कलरच्या मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली, मग ह्या गोल्डन मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून अशी आपण ही सुई काढून घेतली. तर हे आपले असे एक दोन तीन चार पाच कप्पे तयार झाले. ह्याच पद्धतीने आपण पूर्ण पंचवीस कप्पे तयार करणार आहोत. तर हे आपले पंचवीस कप्पे तयार झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. आता हे टोक आणि हे टोक आपल्याला जोडायचं आहे. तर आता इथे या मोत्यामध्ये या लाल मोत्याच्या साईडने तंगूस आहे, त्यामुळे इथे आपण एक पहिल्यांदा हा लाल मोती घेणार आहे आणि हे हे जे दुसरं टोक आहे त्या ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून असं वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घेतली आपण. आता इथे आपण एक हा गोल्डन मोती घेणार आहे आणि परत इकडचा हा जो क्रीम कलरचा हा जो मोती आहे या टोकाचा, त्याच्यातून खालून वरच्या दिशेने अशी आपण सुई काढून घेतली. हा हा आपला आता एक गोल तयार झालेला आहे. सर्कल आपण तयार करून घेतला.
आता आपण हा जो लाल मोती आहे त्याच्यातून अशी ही सुई काढून घेणार आहे अशी. आता इथे आपण हे दोन क्रीम कलरचे मोती घेणार आहेत, एक आणि दोन. त्यानंतर एक गोल्डन मोती घेणार आहे आणि त्यानंतर हा एक लंबगोलाकार जो मोती आहे तो घेणार आहे. त्याच्यामध्ये परत एक गोल्डन मोती घेणार आहे. एवढे मोती आपण घेतले. आता हा जो गोल्डन मोती आहे हा सोडून द्यायचा आहे पाठीमागे आणि ह्या मोत्यातून अशी सुई वरून खाली अशी काढून घ्यायची अशी. आता इथे परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि हे दोन क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक आणि दोन. आणि ह्याच गोल्डन मोत्यातून विरुद्ध दिशेने परत अशी आपली ही सुई काढून घ्यायची अशी. हे असं एक लूप तयार झालं. आता इथे आपण काय करायचं आहे, एक हा गोल्डन मोती घ्यायचा आहे सुईमध्ये आणि या लाल मोत्यातून सुई अशी काढून घ्यायची. इथे परत एक गोल्डन मोती घ्यायचा आणि ह्या पुढच्या लाल मोत्यातून सुई अशी काढून घ्यायची. आता इथे परत हे जसं मोती घेतले तसेच घ्यायचे, एक दोन क्रीम, एक गोल्डन, तीन मोती झाले. हा मोती असं टोका करून असा ओवून घ्यायचा सुईमध्ये, एक गोल्डन मोती घेतला. आता हा मोती सोडून द्यायचा आणि ह्या मोत्यातून सुई अशी काढून घ्यायची असे. आता इथे परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि हे दोन क्रीम कलरचे मोती आणि याच लाल मोत्यामधून विरुद्ध दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची असे. इथे परत एक गोल्डन मोती घ्यायचा या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची, अजून एक गोल्डन मोती घ्यायचा, पुढच्या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत सेम असंच विणून घ्यायचं आहे, जसं की हे दोन क्रीम, एक गोल्डन, हा एक मोती, परत एक गोल्डन मोती, हा गोल्डन मोती सोडून द्यायचा पाठीमागे आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत एक गोल्डन, दोन क्रीम, दोन. इथे परत ह्या मोत्यातून लाल मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची. हे तिसरं लूप तयार झालं. इथे आता एक गोल्डन या लाल मोत्यातून काढून घ्यायचे, परत एक गोल्डन मोती घ्यायचा, या पुढच्या लाल मोत्यातून काढून घ्यायचा आणि परत हे जसं विणलं आहे तसंच ही पाकळी एक विणून घ्यायची. असं पूर्ण इथपर्यंत आपण विणून घेणार आहोत. हे आपलं शेवटचं लूप तयार करून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे आणि इथे असे हे दोन गोल्डन मोती घातल्याशिवाय आपलं हे सर्कल, ही लाईन आपली पूर्ण होणार नाही आहे. तर तिथे आपण दोन गोल्डन मोती घालून घेऊया. तर इथे हा एक गोल्डन मोती घेतला आहे आणि आता ह्या मोत्याची इथे सुई आहे, या लाल मोत्यातून आली, त्याच्या पुढच्या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी, म्हणजे इथे. आणि आता इथे पण आपण एक लाल मोती घालणार, सॉरी गोल्डन मोती घालणार आहोत. तो या मोत्यातून असा काढून घ्यायचा आपण. अशा रीतीने ही आपली दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला तिसरी आणि शेवटची ओळ करायची आहे. तर ही आपल्याला पुढची ओळ करण्यासाठी आता इथे ह्या लाल मोत्यातून आपण आता तंगूस काढून घेतला आहे. आता ह्या क्रीम कलरच्या एका मोत्यामधून सुई वरच्या दिशेने अशी काढून घ्यायची इथे आता आपण एक गोल्डन, एक हा रेड, परत एक गोल्डन असे तीन मोती घेतलेत. आणि ही शेवट ही दुसरी जी पाकळी आहे ह्याच्या शेजारची पाकळी आहे त्याच्यातल्या ह्या दुसऱ्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घेणार आहोत असे. आता ह्या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची पुढच्या आणि ह्या क्रीम कलरमधून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी असे. इथे आता परत एक गोल्डन, एक रेड आणि एक गोल्डन, तीन मोती घेतले. आणि हा जो शेजारची शेजारची पाकळी आहे त्यातल्या ह्या दुसऱ्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत ह्या लाल मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची तिसऱ्या पाकळीत. ह्या हे दोन मोती आहेत त्यातल्या ह्या मोत्यातून एका वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे परत सेम ओवायचं आहे, मणी घ्यायचे, एक गोल्डन, एक रेड आणि एक गोल्डन, तीन मोती घेतले. आता ह्या शेजारच्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. परत ह्या लाल मोत्यातून आणि ह्या मोत्यातून वरच्या दिशेने, परत इथे एक गोल्डन, एक रेड, एक गोल्डन आणि ह्या मोत्यातून काढून घ्यायचे. असेच हे पूर्ण सर्कल आपण पूर्ण करायचं आहे. अशा रीतीने ही आपली एक सुंदरशी महिरप तयार झालेली आहे. निरंजनाची ही महिरप आहे.
ह्या अशा छान दोन महिरपी मी तयार केलेला आहे. जर तुम्हाला ही महिरप आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.